ॐ सर्वबाधा प्रशमनं त्रैलोक्यस्याखिलेश्वरी एवमेव त्वया कार्यम् अस्मद्वैरी विनाशनम. गहन आनंद चिंतन ग्रंथातील हिंदी भाषेतील पत्रांच्या अनुवादाचा पाठ करीत आहे. पत्र संख्या-24. प्रिय, तुमच्या या दुःखांच्या दिवसात माझे हेच सांगणे आहे की तुम्ही सर्व श्री श्री ठाकूर तसेच श्री श्री माताजींजवळ प्रार्थना करीत रहा. श्री श्री ठाकूरांचे नाव प्रतिक्षणी जपत रहा. ठाकूरांचे नाव जपत राहण्याशिवाय मला तर या संसारात आपल्या सर्वांच्या जगण्याचा अन्य काही उपाय माहिती नाही. मी तुझ्यासाठी निरंतर श्री श्री ठाकूरांजवळ प्रार्थना करीत असतो. जय मा. तुझा सतत शुभाकांक्षी स्वामी गहनानंद. ॐ शांती शांती शांतिः. हरि ओम तत्सत्. श्रीरामकृष्णार्पणमस्तु.